महाराष्ट्र आला बहरून, महाराष्ट्र आला बहरून की नंदनवन फुले माळरान. महाराष्ट्र आला बहरून की नंदनवन फुले माळरान. हिरवेगार डुलती कसे मळे,
हिरवीगार डुलते कसे मळे, हिरवीगार डुलते कसे मळे,
धन धान्यानी भरली खळे,
धनधान्याने भरली खळे, धनधान्याने भरली खळे.
फळा फुलाचा सुगंध दरवळे. सांगा हे घडले कुणामुळे, सांगा हे घडले कुणा.
सांगा हे घडले कोणामुळे?
अहो कोट्यावधीची कर्जमाफी पवार साहेबांनी केली, पवार साहेबांनी. आणि विकासाची गंगा आणली बळीराजा अंगणी. आणि म्हणून अशा संघर्ष योद्ध्याला खल कपटाचं घेऊन हत्यार गाठू या राजा खिंडीत. सर एकदा फोटो काढा बरं, काय चान्सच मिळेना साहेब, तुम्ही बसलेला असताना मी उभा राहिलेलो असतो. नात्या पोत्या सोळा सतरा काट्या मला मिळालेल्या आहेत पोलिसांच्या फोटो काढताना. गाठू या राजा खिंडीत आणि अडूच, गाठू या राजा खिंडीत अनु अडचणीत, ईडीच भूत होऊन येऊन मत येतानाच खल कपटाच घेऊन हत्यार,
खल कपटात घेऊन हात्यार, खल कपटात घेऊन हात्यार,
खल कपटाच घेऊन हत्यार खवळला सह्याद्रीचा अंगार.
खवळला सह्याद्रीचा अंगार, खवळला सह्याद्रीचा.
आणि मग त्या मुंबईच्या ईडीच्या बाहेर हजारो लाखो मावळे आले आणि एक आवाज झाला, अरे कोण आला रे कोण आला? आ अनाजी पंत झाले गपगार, अनाजी पंत झाले गपगार, वादळाचं नाव शरद पवार जी, वादळाचं नाव शरद पवार.
धन्यवाद शाहीर. खरं तर आदरणीय साहेब आणि सन्माननीय महाराव सर यांच्याबद्दलची ही कार्यकर्तृत्वाची महती आपण सर्वांनी ऐकली आणि शाहिरांनी आपल्या सर्वांच्या अंगामध्ये एक रोमांच उभ्या केले. शाहीर, आपले खूप खूप आभार. आपला आवाज सातत्यानं महाराष्ट्र.
आज अ, साहेबांच्या समोर पवाड सादर करण्याची संधी मिळाली, काय वाटतं?
आनंद वाटतोय, लोकनेते आहेत आपले शेतकऱ्यांच्यासाठी.